ISO द्वारा प्रमाणित Maharashtra police news 24 dot live.
आज प्रभाग क्रमांक 7 चे उमेदवार या भागातील सामाजिक कार्यकर्त्या व महिला बचत गटासाठी अहोरात्र कष्ट करून महिला बचत गट प्रमुख व सामाजिक कार्यकर्त्या राणीताई पिंटू तात्या उर्फ बाळासाहेब हरपळे या प्रभाग क्रमांक 7 मधून महिला गटातून उमेदवार आहेत. त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण व आपल्या सर्वांचे लाडके व माजी ग्रामपंचायत सदस्य फुरसुंगगावचे नगराध्यक्षाचे आमचे शिवसेनेचे उमेदवार महेंद्र दादा सरोदे हे शिवसेनेकडून उमेदवार आहेत व संतोष आबनावे संत रोहिदास मित्र मंडळाचे अध्यक्ष शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख हे 3 उमेदवार आहेत. त्यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री नामदार विजयबापू शिवतारे यांची पदयात्रा आज आम्ही काढणार आहे. तरी सर्व नागरिकांना आवाहन करतो की राणीताई पिंटू तात्या उर्फ बाळासाहेब हरपळे यांची निशाणी धनुष्यबाण, महेंद्र सर यांची निशाणी धनुष्यबाण नगराध्यक्षाचे उमेदवार व संतोष आबनावे यांची निशाणी धनुष्यबाण व नामदार विजय बापू शिवतारे यांचा संकल्प आहे. सर्व तरुण तरुणींना व महिला भगिनींना विनंती करतो की महिला बचत गटांना व तरुणांना भरपूर असं काम इथून पुढे बापूंच्या माध्यमातून मोठी कार्यशाळा व कंपन्यांसाठी मोठ्या कामाच्या संधी मिळून रोजगाराच्या संधी मिळवून देण्यासाठी बापू अहोरात्र प्रयत्न करणार आहे. तरी सर्वांना विनंती करतो की धनुष्यबाणाचे समोरील चिन्ह दाबून माननीय विजय बापू शिवतारे यांच्या हात बळकट करण्यासाठी फुरसुंगीवर भगवा फडकवा. यांची निशाणी आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
नमस्कार. फुरसुंगी देवाची उरुळी स्वतंत्र नगर परिषद झाल्यानंतर ही पहिलीच नगरसेवकांसाठी निवडणूक लागलेली आहे. हे प्रभाग क्रमांक 7 मधून नगराध्यक्ष पदासाठी महेंद्र सरोदे सर आणि महिला उमेदवार शिवसेनेच्या महिला आघाडीच्या उमेदवार राणीताई पिंटूशेठ हरपळे आणि दुसरे शिवसेनेचे उमेदवार संतोषभाऊ आबनावे हे तिन्ही उमेदवार या वार्डमधून उभे आहेत. प्रथमतः मी त्यांना शुभेच्छा देते. बापूंच्या माध्यमातून बरीचशी अशी शिवसेनेच्या माध्यमातून बापूंच्या माध्यमातून बरीचशी अशी कामे ह्या दोन्ही फुरसुंगी देवाची उरुळी म्हणण्यापेक्षा पूर्ण पुरंदर हवेलीमध्येच झालेली आहेत. परंतु जर हे नगरसेवक जर आपण निवडून दिले तर त्यांच्या माध्यमातून अजूनही चांगल्या पद्धतीचा विकास या ठिकाणी केला जाईल. आणि मला तर असं वाटतंय की हे तिन्ही उमेदवार आजच निवडून आलेले आहेत याची मला 100% खात्री आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ राणी बाळासाहेब उर्फ पिंटू तात्या हरपळे, प्रभाग क्रमांक 7ची उमेदवार, शिवसेनेची उमेदवार. आम्ही मागील अनेक वर्षापासून म्हणजे माझ्या मिस्टर बाळासाहेब हरपळे यांनी सामाजिक कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे राबवले आहेत. या प्रभागाचा विकास करण्यासाठी आम्ही कायमच तत्पर आहोत आणि इथून पुढेही राहू. इथून पुढेही प्रत्येक गोष्टीचा आणि आमची निशाणी धनुष्यबाण.
येत्या 2 डिसेंबर 2025 ला होणाऱ्या फुरसुंगी उरुदेवाची नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक प्रभाग क्रमांक 7 चे अधिकृत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मी स्वतः महिंद्र हरिभाऊ सरोदे, भारतीय जनता पार्टी शिवसेनेचा अधिकृत उमेदवार आहे. त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र पिंटू तात्या उर्फ बाळासाहेब हरपळे यांच्या सुविद्य पत्नी राणी बाळासाहेब हरपळे, आमचे मित्र संतोष आबा आबनावे हे दोघेही नगरसेवकाचे उमेदवार आहेत. यांच्या प्रचारार्थ सध्या पुरंदर हवेलीचे दैवत कार्यसम्राट सन्माननीय विजयबापू शिवतारे या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये येणार आहे. पदयात्रा भवानी मातेचं दर्शन घेऊन या ठिकाणी सुरू होणार आहे. मी या अनुषंगाने आपणा सर्वांना विनंती करतो की येत्या 2 तारखेला कुठलंही काही कशालाही बळी पडू नका, कुठल्या आमिषाला बळी पडू नका, कुठल्या अफवेला बळी पडू नका आणि धनुष्यबाण चिन्ह पाहून त्याच्या समोरील बटन दाबून आम्हा तिघांनाही भरघोस मताने निवडून द्या अशा पद्धतीची विनंती करतो. आपलं चिन्ह लक्षात ठेवा, फक्त धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
नमस्कार, मी बाळासाहेब उर्फ पिंटू तात्या हरपळे, प्रभाग क्रमांक 7 मध्ये माझी पत्नी राणी बाळासाहेब हरपळे उभे राहिलेले आहे. त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र संतोष आबा आबनावे उभे राहिलेले आहेत. त्याचबरोबर ह्या प्रभागातीलच स्थानिक उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार महेंद्र सरोदे सर उभे राहिलेले आहेत. यांची सर्वांची खुनी धनुष्यबाण आहे. हे तिन्ही उमेदवार ह्या भागातील स्थानिक उमेदवार आहेत. ह्या तिन्ही उमेदवारांच्या मागे राजकीय असा कोणताही वरद असताना यांची ताकद आहे ती फक्त सर्वसामान्य जनता आहे आणि ही जनताच आता येणाऱ्या 2 तारखेच्या निवडणुकीत धनुष्यबाण हे चिन्ह दाबून नामदार विजयबापू शिवतारे यांचे हात बळकट करण्यासाठी पुढे येणाऱ्या ह्या भागाचा विकास फक्त आमदार विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातूनच होऊ शकतो. म्हणून आपण सर्वांनी धनुष्यबाण या चिन्हावर शिक्का मारून ह्या तिन्ही उमेदवारांना बहुमताने विजयी करावे अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra Police News 24 साठी उपसंपादक गणेश कांबळे.